गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे अनंत चतुर्दशी. अनंत चतुर्दशीला धागा बांधल्याने कोणते फायदे होतात? तर 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीला बाप्पाचा निरोप देता देता अनंताचा धागा बांधायला विसरू नका. तर आपण जाणून घेऊया व्हिडिओद्वारे. तर यंदा मंगळवार 17 सप्टेंबर 2024 या वर्षाच्या गणेशोत्सवाची सांगता होणार आहे. बुद्धिदात्या विघ्नहर्ता बाप्पांकडे तुम्ही यश, समृद्धी, कीर्ती आणि बरेच काही मागितले असेल, त्यालाच जोड द्या आणि अनंताचा धागाही सुद्धा बांधा. अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूची अनंत या नावे पूजा केली जाते. या पूजेत अनंताचा धागा ठेवून पूजा झाल्यावर हा धागा मनगटावर बांधायचा आहे. तर असे म्हणतात की जेव्हा तुम्ही पांडवांनी द्यूतात सर्व काही मागितले होते तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्यांना पुन्हा वैभव मिळवण्यासाठी अनंत चतुर्दशीचे व्रत करण्यास सांगितले होते. तसेच भगवान विष्णूचे हे रूप ज्याला आदी नाही आणि अंत नाही अशा स्वरूपाचा पूजा केल्याने सर्व दुःख आणि वेदना दूर होतात. परंतु अनंत चतुर्दशीचे व्रत तसे पाहता थोडे अवघड आहे, परंतु ज्यांना हे व्रत 14 वर्ष करणे शक्य नाही त्यांनी निदान भगवान विष्णूची पूजा करून सुद्धाही अनंताचा धागा बांधावा आणि आपल्या मार्गातील अडथळे दूर होऊन यश प्राप्त व्हावे अशी भगवान विष्णूंना प्रार्थना करावी. तर अनंत चतुर्दशी ही भगवान विष्णूंना अनंताची स्वरूप पूजा केल्यानंतर अनंताचा धागा बांधला जातो. या चमत्कारी धाग्यात प्रत्येक दुःख आणि दैन्यातून मुक्त होण्याची शक्ती आहे. हा अनंत धागा मनगटावर बांधला जातो. त्या 14 गाठी असतात. हा धागा पुरुषांच्या उजव्या हातात आणि स्त्रियांच्या डाव्या हातात बांधला जातो आणि 14 गाठीचे धागा बाजारात उपलब्ध होतो, परंतु तसा धागा न मिळाल्यास लाल धाग्यालाही 14 गाठी मारून तो धागा पूजेत ठेवावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करून तो धागा विष्णूच्या पायी लावून मग आपल्या मनगटांवर बांधावा. या 14 गाठी भगवान विष्णूच्या प्रत्येक स्वरूपाचे प्रतीक आहे. हे सूत्र परिधान केल्यानंतर किमान 14 दिवस मांसाहार, मद्य, सर्व शारीरिक संबंध टाळावेत. असे शास्त्र सांगतात की आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करून क्षणिक मोहाला बळी पडू नये यासाठी हे धर्माचरण सुचवले आहेत. ज्यांनी आयुष्यात सर्वस्व मागवले आहे, जर त्यांनी हे सूत्र बांधले तर त्यांना नवीन ऊर्जा मिळते. हे सूत्र प्रत्येक दुःख आणि दुःख दुःख दूर करते आणि जीवन आनंदाने भरते. शक्य असल्यास अनंत सूत्र धारण केल्याच्या दिवशी उपवास ठेवा किंवा श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठणसुद्धा करा. यामुळे आत्मबळ वाढते आणि व्यक्तीला संपत्ती, सुख, समृद्धी सर्व काही मिळतं. एक धागा बांधल्याने खरेच हे सर्व शक्य होऊ शकते का, असं अनेकांचा प्रश्न आहे. परंतु हा केवळ धागा नाही, तर हा ऊर्जा आणि स्वतःला दिलेला आत्मविश्वास आहे. जर पांडव त्याचे वैभव मिळवू शकतो, तर आपण आपले गमावलेले किंवा आजवर केवळ स्वप्नात पाहिलेले वैभव का मिळवू शकत नाही? नक्कीच मिळवू शकतो. भगवान आपल्या पाठीशी आहे असा फक्त प्रयत्नाचा जोर नाही, तर त्याची आठवणसुद्धा धागा सातत्याने देत राहील. यासाठी हे व्रतचरण करायचे असते. तर अशा प्रकारे हे अनंत चतुर्दशीचा दिवस तुम्ही अशा प्रकारे साजरा करा आणि अनंताचा धागा बांधा. 14 गाठीचा हा धागा आहे आणि तुम्हीही ही सर्व दुःखातून नष्ट व्हा. आणि अनंत चतुर्दशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.